भाजी भाजी घ्या भाजी, करवांद करवांद, जांभळ करवांद घ्या करवांद, मेथी पण आहे.
ए. ए महाराणी, एवढं चांगलं मी बोललो, एवढी चांगली एंट्री दिली, याच्यानंतर काय तुम्ही महाराणी शोभत नाही. नाही, मी एवढंच बोललो, तुम्ही महाराणी शोभत नाही.
कट्यारमध्ये पुष्कर कवी शोभला. सहन केलं ना आम्ही, मग आता हे पण सहन करा.
सॉरी महा महादेवी महाराणी. आली मोठी भाजीवाली महाराणी.
हे आमचं व्रत आहे.